प्रिय मित्रांनो, आज पवित्र मरियेच्या पवित्र गर्भसंभवाचा सण आहे. आज सोमवार नऊ डिसेंबर आणि आजच्या दिवशी आपण जी दोन वाचनं आहेत ती आपल्या सर्वांना ठाऊक असतील. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, त्यामध्ये परमेश्वर एक महत्त्वाचं असं संदेश आपल्याला देत आहे. विशेषतः पहिल्या वाचनामध्ये परमेश्वर हा आदामला बोलावतो आणि विचारतो की तू कुठे आहेस, आणि तो सांगतो की मी इथे लपलेलो आहे, कारण मी नग्न आहे ह्याची जाणीव मला झाली. आणि प्रिय मित्रांनो, परमेश्वर त्याला म्हणतो, तुला कोणी सांगितलं की तू नग्न आहेस? नग्न म्हणजे पापी, आणि तो पापी होता कारण त्याने परमेश्वराच्या मनाविरुद्ध जाऊन पाप केलं होतं. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, त्याबद्दल परमेश्वर त्याला एक मोठी शिक्षा देणार आहे. विशेष म्हणजे त्या वैभवपूर्ण अशा बागेतून त्याला हाकलून देणार आहे. म्हणजे एकेकाळी जो परमेश्वराचा लाडका आणि प्रिय होता, प्रेमळ होता, तो आता जणू काही देवाला नको आहे, कारण त्याने पाप करून देवाला फसवलं आहे. हो माझ्या मित्रांनो, त्यावेळेला अनेकदा आपण इतरांना दोष देतो, तसं आदामने एवेला दोष दिला आणि सांगितलं की तिने मला खायला दिलं म्हणून मी खाल्लं. प्रिय मित्रांनो, इतरांना दोष देऊन चालत नाही. प्रत्येकाला परमेश्वराने सत्सद् बुद्धी दिलेली आहे आणि प्रत्येक जण आपल्या पापाला जबाबदार आहे. एखाद्या परिस्थितीला किंवा दुसऱ्या व्यक्तीला आपण दोष देऊन काही उपयोग नाही. त्यामुळे परमेश्वर आपल्याला क्षमा करतो असं नाही. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, ह्याला परमेश्वराने क्षमा केली कारण तो परमेश्वराचा लाडका होता, परंतु त्याचं वैभव त्याच्याकडून काढून घेतलं. त्याला जे अमरपद दिलेलं होतं ते परमेश्वराने काढून टाकलं. प्रिय मित्रांनो, आपण जेव्हा नव्या करारामध्ये येतो तेव्हा आपल्याला कळतं की परमेश्वर जो ह्या जगाचा विधाता आहे, निर्माणकर्ता आहे, त्याने आपला पुत्र प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये त्याने जन्म घ्यावा म्हणून त्याचा दूत गेब्रिएल दूत ह्याला तो पवित्र मरियेकडे पाठवतो आणि तो देवदूत पवित्र मरियेला संदेश देतो. प्रिय मित्रांनो, ह्या गोष्टीकडे आपण पाहत असताना आपल्याला दिसून येईल की पवित्र मरिया ही छोटी बालिका आहे, एक तेरा चौदा वर्षाची फार तर असावी, आणि तिला काही गोष्टी समजतीलच असं नाही, पण ती घाबरली एकदम, देवाचा दूत माझ्याकडे आलेला आहे आणि माझ्याशी बोलतो आहे. हा किती मोठा चमत्कार होता. आणि प्रिय मित्रांनो, खरोखर परमेश्वराला ती मुलगी आवडली होती, कारण तिने बालपणापासून आजपर्यंत अजिबात पाप केलं नव्हतं आणि येशूची आई होण्यासाठी तीच एकमेव स्त्री ही होती की जी पवित्र मरिया म्हणजे देवाची आई होऊ शकते. आणि म्हणून परमेश्वराने तिला तो मान दिला. जरी तिने सांगितलं की मला पुरुष ठाऊक नाही, तरी परमेश्वराने सांगितलं की पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराचा आत्मा तुझ्यावर छाया करेल आणि त्यामुळे तुझ्या ठाई जे बाळ जन्माला येईल ते देवाचा पुत्र असेल. आणि म्हणून पवित्र मरियेने त्याचा स्वीकार केला. हे देवाचे शब्द आहे, देव माझ्याशी बोलतो आहे, आणि म्हणून ती अमान्य करू शकली नाही. आणि प्रिय मित्रांनो, काय आश्चर्याची गोष्ट, देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त तिच्या गर्भात आला आणि परमेश्वराचं स्वप्न पूर्ण झालं. आणि त्यावेळेला तिने सांगितलं, तुझ्या इच्छेप्रमाणे माझ्या जीवनामध्ये हो. म्हणजेच माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे आपल्या जीवनामध्ये होण्यासाठी आपण परमेश्वराला संधी देणं हे किती आवश्यक आहे हे आज मरिया आपल्याला सांगत आहे.